Navneet Rana यांना धमकी देणारा एक व्हिडिओ आणि जीवे मारणारा मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये राजापेठ पोलीस स्टेशनला तीनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एकावन्न तीन, एकोणऐंशी बी एन एस ॲक्ट खाली तसेच I T act सदुसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सरांनी राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच यांना सूचना देऊन त्वरित गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने क्राईम ब्रँच युनिट दोनचे पी आय संदीप चव्हाण यांच्या पथकाने यातील मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा, वय अठ्ठावीस वर्ष, मूळ राहणार पथरोड, अंजनगाव, जिल्हा अमरावती ग्रामीण, यास भिलई, छत्तीसगड राज्य येथून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर या आरोपीला मदत करणारे, पैसे पुरवणारे आणि इतर मदत करणारे असे चार आरोपी ताब्यात घेण्यात आलेले. असे एकूण पाच आरोपी अटक करून त्यांना आज कोर्टात न्यायालयात हजर करण्यात येत आहे. तसेच इतर दोन आरोपी जे आरोपीला वेगवेगळ्या बाबतीत मदत करत होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, त्यांना अटक करणे बाकी आहे. अशा प्रकारे जो संवेदनशील आणि एक गंभीर गुन्हा घडला होता त्यामधील आरोपी अटक करून त्यांना कोर्टात हजर करण्याची कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये मला सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की सोशल मीडियाचा वापर करताना तो वापर हा योग्य झाला पाहिजे, त्यातून कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजेत, कोणाची मानहानी झाली नाही पाहिजेत किंवा कोणाला धमकी अशा प्रकारचा वापर सोशल मीडियाचा करू नये, अशी माझी नागरिकांना व जनतेला विनंती वजा सूचना राहील. आणि यापुढे सुद्धा कोणी अशा प्रकारचं कृत्य केलं तर त्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई केली जाईल, असा संदेश या कारवाईमधून देण्यात येत आहे. तर यापुढे सर्वांनी सोशल मीडियाचा वापर जपून करावा ही सूचना राहील.
Navneet Rana Amravati जिले की पहले पद पर रहने वाली एक बहुत बोल रही तू. हाँ, बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अंधभक्त का है? अंधभक्त की प्रणीत राणा, ये हिंदुस्तान सबका है. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब है अपने भाई भाई. तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा. इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा. हाँ, अकलमंद को इशारा मस्ती नहीं बेटा बाप से. तो को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से, तो बहुत बुरा हो जाएगा. पर पर भागेंगी रे तू राणा.